नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आषाढ स्पेशल आज आपण इथं 1 किलो चिकनपासून कुकरमध्ये अगदी झटपट अशी बिर्याणी बघणार आहोत किंवा बनवणार आहोत. ही बिर्याणी अतिशय पटकन होते. इथं तुम्ही अगदी गडबडीच्या वेळेत सुद्धा ही बिर्याणी करायला अगदी सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण खडे मसाल्यामध्ये 2 तेजपत्ते, 2 चमचे धने, 2 चमचे जिरे, 6 ते 7 हिरवी वेलची, 1 स्टार फूल, जावित्री, 7-8 लवंग, 7-8 मिरी, एक मोठी वेलची आणि 2 इंच दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व मसाले मी थोडेसे गरम करून घेतलेत आणि त्याच्यानंतर असे थोडेसे तोडून घ्यायचे, म्हणजे याची फाईन पावडर होते. तर अशा प्रकारे जर मसाला बनवला तर अतिशय मस्त असा होतो. आता या मोठ्या वेलचीचं साल तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाहीतर काढून टाकलं तरीही चालतं. तर याचा देठ तेजपत्त्याचा काढून असं बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी थोडंसं तव्यावरती गरम करून घेतले. सध्या पावसाळा असल्यामुळे नम झाल्यासारखं होतं आणि पावडर व्यवस्थित होत नाही. तर बघू शकता घरच्या साहित्यामध्ये अगदी मस्त गरम मसाला तयार होतो. तर इथं 1 चमचा बडीसोप याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे, किंवा तुम्ही वरतून बडीसोप पावडर टाकली तरीही चालतं. तर बघू शकता एकदम मस्त असा आपला बिर्याणी मसाला तयार झालेला आहे. ते इथं आपण 2 ते 3 चमचेच वापरणार आहोत, पण या बिर्याणी मसाल्यामध्ये बिर्याणी अगदी चवदार आणि खमंग अशी होते. तर अशा प्रकारे तयार करून नक्की घरच्या घरी बिर्याणी तयार करा. तर इथं मी 1 किलो चिकन स्वच्छ करून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा धुवून. इथं आपण अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा टाकलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि इथं 1 चमचा हिरवी मिरची अशी वाटून घेऊन टाकलेली आहे. 1.5 चमचा धणे पावडर टाकून घ्यायचे आहे, 1 चमचा जिरे पावडर टाकून घेऊयात आणि 1 चमचा बडीसोप पावडर वेगळी मी सेपरेट करून ठेवलेली आहे अशी वाटून, ती टाकून घेऊया. आणि जो आपण गरम मसाला बनवला होता किंवा बिर्याणी मसाला, तो 1 चमचा इथं मॅरिनेट चिकन करण्यासाठी टाकून घ्यायचा आहे. इथं मी मोठा चमचा वापरलेला आहे. आता याच्यामध्येच आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया. एवढ्या चिकनसाठी 1 ते 1.5 चमचा मीठ आपण इथं टाकलेला आहे, तर तुमच्या आवडीनुसार आता टाकून घ्यायचा आहे. 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये 7 ते 8 कट करून घेतलेले पुदिन्याचे पानं आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तळून घेतलेला कांदा किंवा बिरिस्ता एक मुठ्ठी भरून टाकून घेतलेला आहे. याच्यामुळे बिर्याणीची चव खूप छान लागते. आता इथं 100 ते 150 ग्रॅम दही, एकदम घट्टसर दही आपण इथं टाकून घेतले. आता तुम्हाला हे फेटून घ्यायचं असेल तरी चालते किंवा आपण याच्यामध्ये व्यवस्थित लावून घेतलं तरी हे एकजीव असं होतं. आणि इथं आपण 2 पळी तेल टाकून घेणार आहोत. तर याच्यामुळे चिकन जे आहे ते एकदम असं सॉफ्ट आणि ज्यूसी बनतं, त्याची चवसुद्धा छान लागते. आता हे चिकनला एकदम छान असं कोट करून घेऊया. जितकं तुम्ही व्यवस्थित याला मिक्स करून घेताल तेवढे याची मसाले आणि सर्व गरम मसाला किंवा आपण ड्राय मसाले टाकलेले आहेत त्याच्यामुळे पूर्ण एकजीव होतं आणि त्या चिकनला चव छान लागते. आता इथं मी वेळ होती म्हणून 4 ते 5 तास हे मॅरिनेट करण्यासाठी चिकन ठेवलं होतं. तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. गडबडीच्या वेळेत कुकरमध्ये बिर्याणी बनवत असाल तर मॅरिनेट न करता जरी बिर्याणी केली तर अगदी छान आणि चवदार अशी ही बिर्याणी होते. हे सर्व मसाल्याचं प्रमाण अतिशय परफेक्ट असं आहे. दही किंवा सर्व मसाले अशा प्रकारे जर व्यवस्थित चिकनला व्यवस्थित जास्त क्वांटिटीमध्ये असेल तरच त्या बिर्याणीची चव छान लागते. खूप थोडं थोडं जर साहित्य टाकलं तर त्या बिर्याणीला चव व्यवस्थित लागत नाही. आता थोडीशी कट करून घेतलेले पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. इथं मी बिर्याणीसाठी चांदतारा तांदूळ वापरलेला आहे आणि इथं मी 600 ग्रॅम तांदळाचा वापर केला आहे. ग्लासनं म्हणाल 2.5 ग्लास. तुम्ही इथं बासमती राईस जरी वापरला तरीही चालतो, पण या तांदळाने सुद्धा बिर्याणी खूप मस्त होते. आता याला 2 पाण्याने धुवून आपण याला अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. त्यामुळे बिर्याणी पटकन तयार होते, म्हणजे जास्त वेळ त्याला शिजायची गरज पडत नाही भिजल्यामुळे. तर बघू शकता अर्धा तास झालेलं आहे. अर्ध्या तासाच्या ऐवजी एक ठेवलं तरी चालतं. तर बघू शकता चिकन अगदी मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. माझ्याकडे वेळ होता म्हणून 4 ते 5 तास मी हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा प्रकारे जर ठेवलं तर अगदी ज्यूसी चिकन तयार होतं, म्हणजे बिर्याणीमध्ये मस्त लागतं. तर इथं 1 वाटी तेल म्हणजे 150 ग्रॅम तेल मी इथं वापरलेलं आहे बिर्याणीसाठी. याच्यामध्ये आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे किंवा खूप फ्राय जरी नाही केला तरी पूर्ण बिर्याणीसाठी एवढं तेल पुरेसं होतं. आता इथं मी 200 ग्रॅम कांदा कट करून घेतलेला आहे, अगदी बारीक असा. तुमच्या आवडीनुसार कांदा कमी जास्त करू शकता. हे बघा अशा प्रकारे बारीक कट करून असा सुट्टा करून कांदा घेतलेला आहे. 200 ते 250 ग्रॅम कांदा वापरला तरीही चालतो. आता हे कांदा आपण खूप ब्राऊन करणार नाही आहोत, थोडासा वळून जरी झाला तरी पुरेसा होतो या बिर्याणीसाठी. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून याला फास्ट गॅसवर छान असा परतून घेऊया. इथं आपण 4 वेलचीची पावडर करून घेणार आहोत. याच्यामुळे बिर्याणीला चव छान येते किंवा गेवडा एसेन्स किंवा वॉटर नाही टाकलं तरी एकदम छान अशी चव लागते. फास्ट गॅसवर सतत हलवून घेऊन आपण हे कांदा छान परतून घेऊया. इथं आपण खूप ब्राऊन कांदा करणार नाही आहोत, तर जोपर्यंत मसाले परतू तोपर्यंत ते कांदा छान फ्राय होतो. तर इथं मोठ्या चमच्याने 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. परत याला हलवून घेऊया. गॅस फास्टच ठेवायचा आहे. अद्रक लसूणचं कच्चं पण निघेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कांदा आणखीन छान परतला जातो. 2 ते 3 मिनिट छान अद्रक लसूण पेस्ट परतून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे कांदा एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. चिकन टाकल्यानंतर गॅस मोठाच ठेवायचा आहे. जर का तुम्ही लो फ्लेमवर हे चिकन परतून घ्याल तर याच्यामध्ये पाणी खूप जास्त होईल आणि चिकन परतण्याची प्रोसेस जी आहे ती बंद होईल. त्यामुळे चिकन छान परतायचं असेल याच्यामध्ये तेलामध्ये तर गॅस जे आहे ते मोठाच ठेवायचा, म्हणजे चिकन आपलं छान परतलं जातं आणि त्यामुळे बिर्याणीची चवसुद्धा अतिशय मस्त लागते. अगोदर मी इथं लेग पीस टाकून घेतलेले आहेत. याला परतायला थोडासा वेळ लागतो आणि हे छान परतलं तर आतपर्यंत शिजल्या जातं. त्यामुळे लेग पीस जास्त असतील तर अगोदर ते परतून घ्या. छोटे पीस पटकन परतले जातात.
तर आता मोठ्या गॅसवरच आपण हे लेग पीस छान परतून घेऊया. साधारण 4 ते 5 मिनिट हे लेग पीस परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर बाकीचं चिकन आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. चिकन इथं छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं कट करून घेतलेले ते टाकून घेऊया. 4 ते 5 मिनिटांमध्ये लेग पीस छान परतून झालेले आहेत. आता आपण बाकीचं चिकन याच्यामध्ये ॲड करूयात. आता इथं मी 600 ग्रॅम तांदूळ वापरलेला आहे आणि बऱ्याचदा जेवढं चिकन आहे तेवढंच तांदूळ वापरलं तरीही चालतं, तुम्हाला जास्त बिर्याणी करायची असेल तर. पण इथं पीसेस जास्त असावे यासाठी मी 600 ग्रॅम 6 मिरची याला कट लावून घ्यायचे आहेत याच्यामध्ये टाकण्यासाठी, किंवा तुम्ही याची पेस्ट करून याच्यामध्ये टाकलं तरीही चालतं. आता इथं मी आणखीन मोठाच गॅस आहे, गॅस बारीक बिलकुल केलेला नाही. चिकन परतत असताना गॅस बिलकुल बारीक करायचा नाही. आता याला जसं जसं हे परतत जाईल तसं तसं तेल जे आहे ते थोडंसं सेपरेट होत चालतं. आता याला आणखीन आपण 5 ते 6 मिनिट छान परतून घेऊया. हिरवी मिरची अशी कट लावून घेतलेली ही पण याच्यामध्ये टाकून घेऊया. 10 ते 12 मिनिट झालेलं आहे. आपण हे चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. हे प्रोसेस केल्यामुळे चिकन अगदी पटकन शिजल्या जातं. इथं आपण चिकन वेगळं शिजवून घेणार नाही आहोत, त्यामुळे 10 ते 15 मिनिटापर्यंत हे चिकन छान तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे 2 शिट्ट्या जरी बिर्याणीला केल्या तरी चिकन एकदम परफेक्ट आणि मस्त शिजेल. बघू शकता ऑइल जे आहे ते सेपरेट झालेलं आहे, म्हणजे आपलं चिकनसुद्धा थोडंसं निम्म्या प्रमाणात सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी जी मॅरिनेट चिकन करण्यासाठी मसाले घातले होते ते चिकनसाठी झाले. आता आपण बिर्याणीसाठी मसाले याच्यामध्ये ॲड करतोय. एवढे मसाले घातल्याशिवाय ही बिर्याणी परफेक्ट अशी होणार नाही, त्यामुळे मसाल्याचं प्रमाण चिकन मॅरिनेट करताना आणि बिर्याणी बनवताना ह्या दोन्ही वेळेला हे मसाले अतिशय व्यवस्थित टाकणे गरजेचे आहे. ते इथं इलायचीची पावडर करून घेतली होती मी, ती टाकली आहे. 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा बडीसोप पावडर आणि 2 चमचे बिर्याणी मसाला आपण बनवलेला. हे टाकून घेतल्यानंतर हे छान परतून घ्यायचं आहे. म्हणजेच 1-2 मिनिट तरी हे मसाले छान व्यवस्थित शिजतील अशा प्रकारे परतून घ्यायचे. आणि मसाले कधीही टाकताना जेव्हा आपण हे परततोय तेव्हाच मसाले सर्व ॲड करायचे, म्हणजे त्याचं कच्चं पण राहत नाही आणि तो फ्लेवर त्या तेलामध्ये किंवा त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. नंतर भातामध्ये किंवा बिर्याणीमध्ये मसाल्याची चव व्यवस्थित लागते, त्यामुळे वरतून मसाले बिलकुल टाकायचे नाहीत. तरीही ह्या वेळेला आपण थोडंसं चेक करायचं आहे मीठ बरोबर आहे का नाही ते. तर आपण इथं डायरेक्ट तर आणखीन थोडंसं मी जो बिर्याणीचा मसाला आहे अर्धा चमचा म्हणजे 2.5 चमचे मी इथं टाकलेला आहे. अगोदर आपण चिकन मॅरिनेट करताना 1 चमचा वापरला होता आणि इथं 2.5 चमचे बिर्याणीचा मसाला टाकलेला आहे. तर आता बघू शकता एकदम छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण जे तांदूळ भिजवून घेतलं होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर थोडंसं ही जी ऑइल आहे ते आपण वाटीत काढून घेऊया. नंतर आपण हे साधारण अर्धी पळीच मी काढून घेतलेलं आहे ऑइल, जास्त पण काढायचं नाही.
तर आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहोत, त्यामुळे हे चिकन परत बुडाला वगैरे लागलं तर नाही, यासाठी पूर्ण बुडातून असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदूळ जे आहे ते ॲड करायचं आहे. इथं मी अर्धा ते पाऊण तास चांदतारा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. हेही तांदळाची बिर्याणी खूप मस्त होते. ज्यांना बासमती तांदूळ आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे कुठलंही तांदूळ वापरलं तरी चालेल. इथं मी चिकनचा जास्त वापर केला आहे आणि तांदूळ थोडंसं कमी वापरलेला आहे. तुमच्या घरातील किती व्यक्ती आहे त्याच्यानुसार तुम्ही तांदूळ वापरू शकता. जेवढं चिकन आहे तेवढंच तांदूळ वापरलं तरी ही बिर्याणी परफेक्ट होते, फक्त मसाले थोडेसे कमी जास्त होऊ शकतात. आता पूर्ण तांदूळ याच्यामध्ये टाकून घेतले. तांदूळ टाकून घेतल्यानंतर एकदा परत हलवायचं आहे. याच्यामधलं चिकनमध्ये जे रस्सा झालेला आहे ते साधारण अर्धासा ग्लास तरी असेल किंवा थोडंसं कमी. तर याच्यामध्ये पूर्ण तांदूळ हे डुबतंय. हे बघा अशा प्रकारे हलवून घेतल्यानंतर तर आपण इथं 2.5 ग्लास तांदूळ टाकलं होतं. शिल्लक असलेला जो रस्सा आहे त्याचा अंदाज घेऊन आपण इथं पाण्याचं माप घेतोय. तर 1 ग्लास गरम पाणी आपण इथं टाकून घेतले, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि अगोदर जे चिकन शिजले त्याचा रस्सा अर्धासा ग्लास असेल तर आणखीन आपण इथं अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. म्हणजे 2.5 ग्लास तांदूळसाठी आपण इथं 2 ग्लास पाण्याचा वापर करतोय. तर हे बघा अर्धा ग्लास आणखीन मी इथं टाकलेला आहे. तर एवढं पाणी पुरेसं होतं. इथं आपण अर्धा ते पाऊण तास तांदूळ भिजवून घेतले, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त होत नाही, तांदूळ पटकन शिजल्या जातं कमी पाण्यामध्ये सुद्धा. आता इथं तुमचा कुकर कशा प्रकारचा आहे त्याच्यानुसार शिट्टी करून घ्यायची आहे. आणि कुकरची शिट्टी व्यवस्थित होत नसेल तर हाय फ्लेमवर एक शिट्टी काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर गरम तव्यावर 10 मिनिट ठेवायचं आहे. आता इथं थोडंसं मीठ कमी वाटलं त्यामुळे मी इथं अर्धा ते पाऊण चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. परत ह्याला हलवून घ्यायचं आणि परत एकदा चेक करायचं, म्हणजे बिर्याणीमध्ये मीठ व्यवस्थित लागेल. आता इथं पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर कट केलेली टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून याच्या मी फास्ट गॅसवर 2 शिट्ट्या करणार आहे आणि परत पूर्ण हवा जाईपर्यंत आपण कुकर उघडणार नाही. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर पूर्ण कुकर थंड झाले, थोडीशी हवा होती तेही घालून घेतले. तर बघू शकता इतकी मस्त आणि परफेक्ट दिसते. पण याच्यावरती आपण थोडंसं दूधमध्ये ऑरेंज कलर टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यात ॲड करायचं आहे. बघू शकता एकदम मोकळी मोकळी ही बिर्याणी झालेली आहे. अगदी झटपट होते. बऱ्याच वेळा आपल्याला एवढा अट्टहास करायला वेळ नसतो आणि गडबडीच्या वेळेमध्ये अशा प्रकारे केलं तरी परफेक्ट अशी ही बिर्याणी होऊ शकते. तर इथं मी पावडर कलर जे आहे ते ऑरेंज थोडंसं दूधमध्ये टाकून अशा प्रकारे याच्यावरती टाकून घेऊया. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल आणि ते वापरायचं असेल तरीही चालेल. इथं मी जे चिकन शिजलेलं थोडंसं तेल होतं ते थोडंसं बाजूला केलं होतं. हे बघा अशा प्रकारे हेही याच्यावरती टाकून घेऊया. हे टाकल्यानंतर तूप टाकायची गरज पडत नाही. हे कशामुळे टाकलं आहे तर वरती थोडंसं ऑइल जे आहे ती येत नाही कुकरमध्ये, त्यामुळे मी थोडंसं वरतून टाकलेलं आहे. आता तळून घेतलेला कांदा थोडासा याच्यामध्ये टाकून घेऊया आणि शेवटी पुदिना आणि कोथिंबीर कट करून घेतलेली ही टाकून घेऊया. आणि जर का तुम्हाला वेळ असेल किंवा वाटलंच तर 2-4 मिनिट याला झाकण लावून ठेवलं तरीही चालतं. तर बघू शकता एक चिकनचा पीस जे आहे लेग पीस ते काढून पाहूया. तर एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे आणि अगदी ज्यूसी हे चिकन झालेलं आहे, हार्ड नाही किंवा रब्बरसारखं झालेलं नाही. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये अगदी झटपट होणारी अतिशय रुचकर आणि मस्त ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आणि तीही कुकरमध्ये पहिल्यांदा जरी बनवत असाल तर एकदम परफेक्ट होते. तर चिकन पण अगदी मस्त शिजलेलं आहे, खूप गरम आहे, चटके लागतात हाताला. तर हे बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट चिकन शिजलेलं आहे. तर अगदी झटपट कुकरमध्ये बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.